बीएससी ग्रॅज्युएशन झालेला तरुण विकास कामे होत नाही असे म्हणत हाताला काम नाही असं सांगत आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. इनेश राठोड असे या तरुणाचं नाव आहे. हा तरुण गुलमंडी या भागामध्ये स्वतःचा प्रचार आणि प्रसार एका हातामध्ये स्पीकर घेऊन तर दुसऱ्या हातामध्ये पिशवी घेऊन करताना दिसून आला. ही लोकसभा निवडणूक लोकांनी मदत केलेल्या पैशांमधून लढणार असल्याचं राठोड यांनी सांगितलं. आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय, पाहूयात.
हं.
हां, मी इनेश एकनाथ राठोड आणि आपण तर आपलं गाव अ, चाळीसगाव आहे, लोणते तांडा, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आणि आपले जे सातारा तांडा इथं आपले संभाजीनगर जिल्ह्याचं आपली सासरवाडी आहे आणि माझं गाव अ, चाळीसगाव आहे. तर मी अ, शिवछत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं म्हणजे लोकसभेसाठी मी निवडणूक लढायचा निश्चय घेतलेला आहे. माझा प्रयत्न चालू आहे बऱ्याच आपले एक एक दीड वर्षापासून माझा हा प्रचार चालू आहे. मी स्वतःचं म्हणजे मोटरसायकलवर एक बॅनर लावून आणि आता जागा चौकामध्ये थांबून मी स्वतः अ, सरकार का कामाकाजाबद्दल मी माहिती सांगतो. कवितेचं आज दाखला वगैरे काही केलं नाही त्याला.
अर्ज दाखल केला का? कधी करणार?
तर आता मी अ, आज आता पंधरा तारखेला फॉर्म निघणार आहे. मी फॉर्म भरणार आहे. आता दोन तीन दिवसानंतर फॉर्म निघणार आहे. आता त्याच्यासाठी मी आधी अ, तयारी चालू आहे. तर सर्व जनता जनार्दन मला अ, निवडून देण्याचा निश्चय घेणार आहे. तर मी एक गरीब माणूस आहे आणि माझं मी सुशिक्षित बेरोजगार आहे. माझं शिक्षण पण झालेले आहे, बी एस सी झालेले आहे, डी फार्मसी झालेले आहे. तर एवढं शिकूनसुद्धा मला स्वतःला नोकरी नाही. मी स्वतः सुशिक्षित बेरोजगार आहे. माझं मी काम करतो.
काम काहीच करत नाही का तुम्ही? काम काहीच नाही का? उद्योग व्यवसाय काय करता काम?
मी कधी बिगारी काम करायला जातो, कधी काम करतो. त्या पैसेमधून आपल्याला म्हणजे स्व खर्चाने बॅनर लावून, काही पेट्रोल टाकून, स्वतःचा खर्च करून लोकांना मी प्रचार करायचा मी प्रयत्न करतो आहे. स्वतः उमेदवार आहे आणि एक वर्षापासून चालू आहे आणि जनता जनार्दन माझ्याबद्दल थोडा विचार करेल.
इकडं बघा कॅमेरा. हं.
मी वर्गणी जमा करून आपल्याला निवडणूक लढायचा निश्चय घेतलेला आहे. माझी निशाणी पेन चिन्ह राहणार आहे. मी अपक्षमध्ये उभा राहणार आहे. आपल्या संभाजीनगर जिल्ह्यात आपल्याला खासदार व्हायचं आहे आणि या जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम कुठं विकास झाले नाही आणि समजा कचरा तिकडे कचरा इकडं तिकडं पडलेला असतात आणि क कचरा कोणी विकास नाही झाला.
ओके. लागतंय.
माझी अपेक्षा आहे, मला गरीब लोकांसाठी प्रतिनिधी म्हणून मला काम करायची माझी इच्छा आहे. त्यासाठी माझी तयारी चालू आहे. धन्यवाद.